Bodhisattva doctor BR. Ambedkar स्मारक व बुद्ध विहार समिती, पूर्णा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी आयोजित 22व्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्ताने अंशकालीन सामनेर प्रशिक्षण शिबिराचे आयोजन मुख्य मार्गदर्शक भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, कार्याध्यक्ष, अखिल भारतीय भिक्खू संघ यांच्या प्रमुख मार्गदर्शनाने, तर भदंत पय्यारत्न विपश्यनाचार्य नांदेड व भंते पय्यावंश बौद्ध विहार पूर्णा यांच्या सुमधुर प्रशिक्षणातून 10 दिवसीय सामनेरांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. शिबिर दिनांक 23/1/2025 ते 2/2/2025 या 10 दिवसीय शिबिराचा कालावधी असून या शिबिराच्या सामनेरांना पबज्जा विधी भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांनी दिली. तर या शिबिरामध्ये 25 ते 26 तरुणांनी अंशकालीन सामनेर शिबिरात प्रशिक्षण सहभाग घेऊन भगवान तथागत भगवान गौतम बुद्धाच्या धम्माचे श्रवण करणार असून यासाठी 10 दिवसीय शिबिर होत आहे. या प्रसंगी भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, कार्याध्यक्ष, अखिल भारतीय भिक्खू संघ, भदंत पय्यारत्न थेरो विपश्यनाचार्य नांदेड, भंते पय्यावंश, तर प्रमुख उपस्थितीमध्ये उत्तम खंदारे, झोटिंग कांबळे, वामन काळे, श्रीकांत हिवाळे, अतुल गवळी, त्र्यंबक कांबळे, अमृत कराळे, सूरज जोंधळे, राम भालेराव, राहुल दवणे सह बालबालिका, उपासक उपासिका, महिला मंडळ आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन. आमचे गुरुवर्य पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर यांना विनम्र अभिवादन. 22व्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्ताने दरवर्षी पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर यांच्या मार्गदर्शनाखाली अंशकालीन सामनेर शिबिर होत असते. या 10 दिवसामध्ये धम्म परिषदेमध्ये जनसमुदाय धम्मदेशना श्रवण करतात, परंतु 10 दिवसामध्ये काही तरुण मुलांना धम्म श्रवण करता यावा, त्यांना विनय माहीत व्हावा, त्यांना पुढे भविष्यामध्ये सुंदररित्या एक उपासक बनण्याचा सुंदर चान्स आहे. म्हणून जे की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जवळपास 25 सामनर या ठिकाणी झालेले आहेत आणि ते 10 दिवस पूर्ण म्हणजे कसं जेवण करायचं, कसं बसायचं, कसं वंदन करायचं, बुद्ध धम्म वंदना, बुद्ध धम्म संघ वंदना, तीन रत्नाला कसं वंदन करायचं, हे सर्व या 10 दिवसामध्ये त्यांना शिकवलं जाईल. कारण बुद्धांनी प्रत्येक मनुष्याला आधी मनुष्य बनवण्यासाठीची शिकवण दिलेली आहे आणि ती शिकवण खऱ्या अर्थाने या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये हे सर्व शिकवल्या जाणार आहे. कारण 10 दिवस जर इथे एक वेळेस जर हे श्रामणेर शिकले तर जीवनभरासाठी एक चांगले सद्गृहस्थ बनून योग्य प्रकारचे जीवन जगत राहतील अशी शिकवणूक बुद्धांनी सर्वांना सांगितलेलं आहे. तेव्हा हे जे काही 10 दिवस अंशकालीन सामनर जे शिकतील ते खऱ्या अर्थाने समाजामध्ये एक आदर्श उपासक म्हणून जीवन जगण्यासाठी ती प्रेरणादायक ठरेल आणि म्हणून 10 दिवस सुंदर त्यांना शिकवणूक दिली जाणार आहे. आपणही वेळ भेटेल तेव्हा या अशा प्रकारच्या 10 दिवसामध्ये सहभागी होऊन आपलं मंगल करून घ्या, कल्याण करून घ्या. सर्वांचं मंगल हो. 22व्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्ताने पूर्णा या ठिकाणी पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर यांच्या मार्गदर्शनाखाली धम्म परिषदेची पूर्ण तयारी झालेली आहे. देशाविदेशातील भिक्षूंना निमंत्रित करून सुंदररित्या धम्म परिषदेमध्ये येणाऱ्या सर्वच उपासक उपासिकांना धम्म कसा श्रवण करता येईल आणि धम्माचा अधिकाधिक कसा लाभ घेता येईल याची सर्व तयारी पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेली आहे. येणाऱ्या 31 जानेवारी 2025 रोजी कालकथित पूज्य भदंत उपालीजी स्थवीर यांच्या स्मृतिदिनानिमित्ताने पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर यांनी मोठ्या विशाल धम्मपरिषदेचे स्वरूप देऊन खऱ्या अर्थाने आपल्या गुरूंचा सन्मान केलेला आहे. ही 2 दिवस चालणारी खूप मोठी संपूर्ण महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून लोक सर्व उपासक उपासिका मोठ्या श्रद्धेने या धम्मपरिषदेमध्ये धम्मश्रवण करण्यासाठी येत असतात. आपणही सर्वजण ही धम्मपरिषद श्रवण करण्यासाठी याल आणि आपलं कल्याण मंगल करून घ्याल. सर्वांचं मंगल.
दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी बुद्धविहार पूर्णा येथे 21व्या होणाऱ्या 22व्या बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्तानं श्रामणेर शिबिराला प्रारंभ झालेला आहे. एक 26 ते 27 तरुणांनी या शिबिरामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली व तसेच पूजनीय भदंत विपश्यनाचार्य पय्यारतनजी थेरो यांच्या प्रशिक्षणाखाली या श्रामणेर शिबिराला सुरुवात झालेली आहे. दिनांक 31 जानेवारी व 1 फेब्रुवारी रोजी या परिषदेच्या निमित्तानं या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. एक चांगल्या पद्धतीनं सर्वांच्या सहकार्यानं या शिबिराला सुरुवात झालेली आहे. याच्या मागचा एवढाच उद्देश आहे की आमच्या तरुणांना सदाचाराचं, नीतिमत्तेचं एक सुमार्गाचं जीवन, एक विचार आणि आचार त्यांच्या अंगी रुजवावा. प्रत्येकांमध्ये नम्रता, संयम, सहनशीलता, मैत्री, दया आणि सेवाभावाचा गुण त्यांच्यामध्ये या 10 दिवसाच्या प्रशिक्षणामधून निर्माण करण्याचा आमचा मानस आणि संकल्प आहे. आणि निश्चितच अनेक वर्षापासून या शिबिराच्या माध्यमातून तरुण एक बुद्ध आणि बाबासाहेबांच्या विचाराची जाण ठेवत घडत आहेत, याचा अनुभव आम्हाला अनेक वर्षापासून आलेला आहे. आणि भविष्यात सुद्धा एक प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या शिबिरांचं नियोजन आणि आयोजन होत यशस्वी होईल अशी शाश्वती बाळगत आपण सर्वांनीच या शिबिराला जे काही सहकार्य करता येईल ते करत येणाऱ्या 22व्या बौद्ध धम्म परिषदेला 31 व 1 फेब्रुवारी रोजी उपस्थित राहून, 31 जानेवारी व 1 फेब्रुवारी रोजी आपण उपस्थित राहून या धम्म परिषदेला यशस्वी करावं आवाहन करतो. सर्वांना धन्यवाद.